नमस्कार पैलवान. अं, येत्या तीन तारखेला भव्य दिव्य असं एक आदत बैल मैदान आहे. फाटी काय तुम्हाला सांगायची गरज नाही. फाटीचं आता बऱ्यापैकी सगळं व्यवस्थितरित्या काम चालू आहे. बघू शकताय लांब लांबहून बैलगाडी मालक फेऱ्याबाजा करण्यासाठी इथे आलेले आहेत आणि आपल्या सोबत आयोजक आहेत. मग जाणून घेऊया त्यांच्याकडून की कशी मैदानाची रूपरेषा आहे, काय आहे, कसं कसं नियोजन फाटीचं केलंय.
एक आठ दिवसापूर्वी समजा म्हणजे आतलं ती लवान बिवान भरून घेतलेला आहे. आपल्याला फक्त आता रोलर फिरायचा राहिला होता, आज रोलरवाले आले ती. आणि दोन चार दिवस झालं फाटी भरल्यापासून फेऱ्याला गाड्या आज नाही म्हटलं तर पाच पन्नास गाड्या आलेल्या दिसते ती. आता फाटीच्या संदर्भात अशी बाहेर सांगते फाटी कशी झाली.
फाटी आता मध्ये काय होतं, मध्ये व्हायचं जरा पाऊस पडला की जरा चिखल होत होता. आणि त्या तिथं बऱ्यापैकी खाली जरा बारीक संभरून भरून वरनं माती टाकल्या. आता जरा रोलिंगचं काम चालू आहे. पहिलं कसं व्हायचं, माणसं माझ्या थोडं लवा नाही, तुझ्या बाजूला एक करायची एक पहिल्यांदा आता आज बघा बाया बऱ्याच पाच पंचवीस गाड्या फेरायला आलेल्या इथं. आणि फाटीचं पहिलवानाने अतिशय सुंदर काम करून घेतलेलं आहे.
बघू शकताय आता. नाही नाही पैलवानांनी फाटीच्या बाबतीत अं, गेल्या वर्षी सुद्धा भरपूर खर्च केलेला, आता सुद्धा भरपूर खर्च केलाय.
काम चांगलं केलंय पहिलवानांनी.
आणि त्याचबरोबर आता आपले मोराचे किसन शेठ आहेत. किसन शेठ, काय सांगताल फाटीविषयी? काय अं, पहिली फाटी आणि आताची फाटी काय फरक आहे?
लय फरक झाला फरक. एक नंबर पाठी झाला.
पहिली खा- फाटीचा काय प्रॉब्लेम होता
पहिले एकर होते, आता एकर अजिबात नाही.
आणि आता काय म्हणजे काय काय केलंय पहिलवानांनी? तुम्ही बघ आल्यापासून आता काय काय दिसतंय डोळ्यासमोर तुमच्या?
सगळं काय गाड्या फेरायला आल्या, त्या गाड्या सगळ्या इथं पाहिजे तर माती भरून
माती भरून घेतल्या डंपरने माती भरून.
तुम्ही फाटी बघाय आलाय का फेरा टाकाय आलाय?
घेतले.
आई फेरडा काय आली होती आणि फाटी बघाय पण आलतो. आणि आता हे पण रोलर पण आणलाय पहिलवानांनी आणि रोलिंगचं काम चालू आहे. अतिशय म्हणजे एक ही खडा एक ही खडा दिसणार नाही फाटीमध्ये. तुम्ही बघू शकता तिकडे रोलर आहे, तिकडे रोलरचं काम चालू आहे, रोलिंग करायचं काम चालू आहे. आणि पुढं तर पुढचं पण दगड वेचायचं काम चालू आहे.
नाही नाही पुढचं काय विशेष नाही. पुढचे सगळी दगड मशनीद्वारे आपण येचलेले ते गेल्या वेळेस राहिलेलं काय असेल ते पण करता येईल. सोनूबाई, कसं कसं नियोजन आहे?
नियोजन चांगलं आहे. काल बाईट दिल्याप्रमाणे सगळं आता रोलरचं काम चालू आहे, माती भरून अतिशय व्यवस्थित.
बैलगाडी मालकांच्या हिताचं मैदान जे वर्षात आता चौथं वर्ष आहे आणि बक्षीस रूपरेषा म्हणावं तर जिथं आता सोन्या पन्नास पन्नास जे झालं त्याचप्रमाणे अं, त्याच्यापेक्षाही वरचढ म्हटलं तर काय हरकत नाही. पहिलवान, काय बक्षिसाचं कसं कसं रूप नियोजन आहे काय?
बक्षिसाला म्हणजे तीन फायनल ठेवल्या त्या आता चालूला. पण मी एक आता काल रात्री माया म्हणजे आधीवर बसणं चार दिवस झालं डोक्यात येत होतं तसं.
अच्छा,
जर आपल्या तिसऱ्या पर्वाला एक जरी गाडी जादा आली तरी चौथा पाचवा लवकर जर मैदान उरकलं तर चौथा पाचवा सुद्धा फायनल घ्यायचा माझ्या डोक्यात उमतोय. आणि गटाला आपण पाचशे रुपये ही ठेवलेला आहे ते एक वेगळं म्हणून गटाला पाचशे रुपये आपल्या प्रत्येकाला ठेवले ते.
बघा प्रवेश फी हजार रुपये आहे आणि त्यातलं पाचशे रुपये गटाला माघारी जाणार आहे ती मालकाला. म्हणजे मालकाला असं नाही की बाबा तिथं मैदान पैशासाठी, मैदान जर पैशासाठी घ्यायचं असतं तर एवढं बक्षीस रूपरेषा आणि वरनं पाचशे रुपये माघारी कुठल्याही मैदानात दिलं जात नाही. धन्यवाद.